पुण्यापाठोपाठ आता नागपूरमध्ये सुद्धा वेगवान गाड्यांचा कहर पाहायला मिळतोय. नागपूरमधल्या नंदनवन परिसरामध्ये स्कोडा कारनं रस्त्याच्या कडेला उभ्या असलेल्या 5 जणांना धडक दिली. दोघांवर रुग्णालयामध्ये उपचार सुरू आहेत, तर तिघांना प्राथमिक उपचारानंतर घरी जाण्याची परवानगी देण्यात आली आहे. पोलिसांनी गाडी चालवणाऱ्या अल्पवयीन मुलाला ताब्यात घेतलंय. त्याच्या रक्ताचे नमुने तपासणीसाठी पाठवण्यात आले आहेत. गॅरेज मालक आणि स्कोडा कार मालक यांचीही चौकशी सध्या सुरू आहे. या सगळ्या संदर्भात आणखीन माहिती जाणून घेऊयात आमचे प्रतिनिधी संजय तिवारी यांच्याकडून. संजय,
हा, या प्रकरणामध्ये ही जी घटना घडलेली आहे हे KDK college आहे नंदनवन.
मला वाटतं आपला संपर्क तुटलेला आहे, आपण पुन्हा संपर्क साधण्याचा प्रयत्न करू. नागपूरमधल्या एका कॉलेजच्या बाहेर ही संपूर्ण घटना घडली. स्कोडा गाडीनं 5 जणांना धडक दिली. यापैकी दोघांवर उपचार सुरू आहेत. तिघांना प्राथमिक उपचारानंतर घरी पाठवण्यात आलेलं आहे. या घटनेची ही CCTV दृश्य सध्या समोर आलेली आहेत. रस्त्याच्या बाजूला 5 जण उभे होते आणि अचानकपणे आलेल्या गाडीनं या 5 जणांना धडक दिली. या सगळ्या संदर्भात गॅरेज मालकाची आणि स्कोडा गाडी चालवणाऱ्या अल्पवयीन मुलाची चौकशी सध्या पोलीस करतायत. या मुलानं नशा केली होती का याचाही तपास सध्या पोलीस करतायत. त्यासाठी त्याच्या रक्ताचे नमुने तपासणीसाठी पाठवण्यात आलेले आहेत. नागपूरमध्ये ज्या ठिकाणी घटना घडली त्या ठिकाणची ही CCTV दृश्य. पुण्यापाठोपाठ नागपूरमध्येही असाच प्रकार समोर आलाय. अल्पवयीन मुलांना चालवत असलेली गाडी 5 जणांना धडकली. या 5ही जणांना गंभीर अवस्थेमध्ये रुग्णालयामध्ये दाखल करण्यात आलं. त्यापैकी तिघांना प्राथमिक उपचारानंतर सोडण्यात आलं, पण दोघांची प्रकृती अजूनही स्थिर नाहीये. त्यांच्यावर उपचार सुरू आहेत. हा अल्पवयीन मुलगा कोण होता, त्याला गाडी कुणी दिली, गाडी चालवत असताना हा मुलगा नशेत होता का, या सगळ्या संदर्भातला तपास सध्या पोलीस करतायत. गाडी चालवणाऱ्या मुलाला पोलिसांनी ताब्यात घेतलंय आणि गॅरेज मालकाला एका ताब्यात घेण्यात आलेलं आहे. या संदर्भातली आणखीन माहिती अपेक्षित आहे. संजय तिवारी पुन्हा एकदा आपल्यासोबत आहेत आणखी माहिती देण्यासाठी. संजय,
हा कविता, हे जे प्रकरण घडलेलं आहे हे आज दुपारची घटना आहे. KDK college नावाचं इंजिनिअरिंग कॉलेज आहे पूर्व नागपूरमध्ये, त्या परिसरात हे गॅरेज आहे. त्या गॅरेजमध्ये काम करणारा जो मुलगा आहे त्यांनी त्या स्कोडा कारच्या मालकाला चावी मागितली आणि त्यांनी सांगितलं की मी गाडी पलटवून येतो, म्हणजे ती व्यवस्थित नीट उभी करून ती गाडीची दुरुस्ती करता येईल. मालकांनी त्याला चावी दिली. त्यावेळेस त्याला हा मुलगा अल्पवयीन असल्याचं माहिती नव्हतं असं मालकाकडून आता सांगण्यात येत आहे. पोलिसांना शंका आहे की तो जो मुलगा आहे तो बऱ्याच दिवसांपासून, बऱ्याच महिन्यांपासून तिथे काम करतो आणि त्याला गाडी चालवता येते असं गॅरेज मालकाचं म्हणणं आहे. त्याला गाडी चालवता जर येत असेल तर मग ऐन वेळेवर ब्रेक समजून ऍक्सेलरेटरवर माझा पाय गेला आणि म्हणून गाडी नियंत्रणाबाहेर गेली असं म्हणणं ते पोलिसांना पटत नाहीये आणि त्यामुळे त्याचे रक्ताचे नमुने तपासणीसाठी देण्यात आले.
बर बर बर. धन्यवाद संजय या माहितीबद्दल.